चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा.
नमस्कार. इयत्ता 12वीच्या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे की 12वीचं वर्ष आपण जर म्हटलं तर अतिशय महत्त्वाचं वर्ष म्हणतो आणि त्या वर्षाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर 12वीचा निकाल हा आता वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी केला जाणार आहे, कारण 12वीच्या गुणांना अतिशय महत्त्व असतं आणि म्हणून तो नेमका कशा पद्धतीनं होणार आहे ते आपण पाहूया. तर फक्त 12वीत अभ्यास करून चालणार नाही, फक्त 12वीचेच मार्क 12वीच्या रिझल्ट शीटमध्ये यायचे. आता तसं न होता 9वी, 10वी आणि 11वीच्या गुणांवरती ठरणार निकाल. NCERTच्या रिपोर्टमध्ये आलेला आहे हा नवीन फॉर्म्युला. पाहूया आपण सविस्तर बातमी ही. आगामी काळात काही दिवसात 12वीच्या निकालात 9वी, 10वी आणि 11वीचे गुण देखील त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. NCERTचे युनिट परकने तयार केलेल्या एका रिपोर्टमध्ये यासंबंधीची शिफारस करण्यात आलेली आहे आणि यामध्ये 9वी, 10वी आणि 11वीचे गुण हे 12वीच्या निकालामध्ये देण्यात यावेत अशी शिफारस करण्यात आली आहे. तसेच याच आधारावर 12वीचा निकाल तयार केला जावा असं सुद्धा सूचित करण्यात आलेलं आहे. एक्सप्रेसनं दिलेल्या रिपोर्टनुसार शिक्षण मंत्रालयाला हा रिपोर्ट सुपूर्द करण्यात आला आहे. यामध्ये 9वी, 10वी आणि 11वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या कामगिरीच्या आधारावर 12वीचा निकाल तयार केला पाहिजे असं मत या रिपोर्टमध्ये सुचवलेलं आहे. जर या तीन वर्गात विद्यार्थी चांगले गुण मिळवले आणि ते वर्गात नियमित असतील तर त्यांना याचा फायदा 12वीच्या निकालामधूनच मिळाला पाहिजे. NCERTचे युनिट परखने याबद्दलची शिफारस त्या ठिकाणी केली आहे. थोडक्यात परखच्या रिपोर्टमध्ये शिफारस करण्यात आली आहे की विद्यार्थ्यांच्या 9वी, 10वी आणि 11वीच्या वर्गातील कामगिरीच्या आधारावर त्यांचा 12वीचा निकाल हा जाहीर केला पाहिजे. आणि याचं सुद्धा सूत्र दिलेलं आहे की 12वीच्या निकालात 9वी ते 9वीचे 15% गुण, 10वीचे 20% गुण आणि 11वीचे 25% गुण हे वेटेज देण्यात आलेला असावं अशा पद्धतीचा रिपोर्ट दिलेला आहे. म्हणजे 25, 30, 40, 45, 50, 60 आणि 40% वेटेज ही 12वीच्या मार्कासाठी त्या ठिकाणी असणार आहे. यासोबतच 12वीच्या गुणपत्रिकेत संयुक्त मूल्यांकन फॉर्मेटिव्ह असेसमध्ये समोर मग होलिस्टिक प्रोग्राम Progress card, group discussion असेल, प्रोजेक्ट असेल आणि समेटिव्ह असेसमेंट, टर्म एक्झाम ज्याला आपण म्हणतो, यांना देखील वेटेज देण्यात आलेले आहे. म्हणजे वर्षभर कामकाज काय चालतं त्यावरती आधार हे असणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार हा रिपोर्ट शिक्षण मंत्रालय सर्व राज्यांच्या शिक्षण मंडळासोबत चर्चेला ठेवणार आहे, जेणेकरून सर्व आपलं म्हणणं मांडू शकतील आणि यासाठी सर्वांची सहमती मिळाल्यानंतरच हा रिपोर्ट लागू केला जाईल. एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार या शिफारसीबद्दल मागील एक वर्षात 32 शालेय मंडळांसमोर चर्चा करण्यात आलेली आहे आणि नंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शिफारसी नंतर ते लागू होणं याला जरी कालावधी लागला गेला तरी आता फक्त बारावीलाच अभ्यास करून चालणार नाही, तर नववी, दहावी, अकरावीला तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि जो विद्यार्थी 4 वर्षात चांगला अभ्यास करेल त्याचा बारावीचा रिझल्ट हा निश्चितपणे चांगला असणार आहे. तर तुर्तास इथेच थांबूया आपण. धन्यवाद.